बुलढाण्याचे लोकप्रिय आमदार धर्मवीर संजय गायकवाड यांचे सुपुत्र तथा माझा लहान भाऊ मृत्युंजय संजय गायकवाड आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीकांत गायकवाड, शहर प्रमुख, युवा सेना, बुलढाणा.
मुस्लिम हे सारं करत आहे, वक्फ बोर्ड म्हणा की लव जिहाद म्हणा, इथे यामागे कोणती पॉलिटिकल पार्टी आहे की फक्त मुस्लिमच आहे?
दोन हजार सत्तेचाळीसला या देशाला इस्लाम राष्ट्र बनवण्याचं हे मोठं षडयंत्र आहे आणि त्याच्या अंतर्गत लँड जिहाद, लव जिहाद, वक्फ बोर्ड हे सगळे त्यांचे विविध पद्धतीने मार्ग आहेत. हिंदूची जनसंख्या देशामध्ये कमी करायची आणि ह्या देशामध्ये हिंदूंना अल्पसंख्या करून टाकायचं, मायनॉरिटीमध्ये आणायचं, हेच त्यांचं मोठं षडयंत्र या निमित्ताने आहे. तेच मी आज समोर बोललेलो आहे. म्हणून हा राजकीय विषय नाही. आम्ही सगळेजण B J P, Shivsena, Rashtrawadi, Congress प कार्यकर्ते नंतर आहोत, पहिले एक हिंदू आहोत. हिंदू म्हणून आम्हाला विचार करायचा आहे की ज्या राज्यामध्ये अगर आमचं अस्तित्वच राहणार नाही, आम्हाला आमची घरं दारं जमिनी अगर सोडून जायला लागेल तर मग कुठला झेंडा आम्ही हातात उर्वरित घेणार याचा विचार करावा.
सर, बांगलादेशमध्ये जे काही सुरू आहे त्याचा राजकारण विरोधक करत आहे का?
नाही, आता त्याचं राजकारण अगर करत असतील तर उद्या भारतामध्ये पण हिंदूंची अगर ही परिस्थिती झाली मग तेव्हा राजकारणासाठी आम्ही जिवंत पण राहणार नाही. आज बांगलादेशमध्ये असलेल्या हिंदूंना, माता भगिनींना ज्या पद्धतीने ठेचून मारलं जात आहे, मंदिरं तोडली जात आहेत, आमच्या माता भगिनींचा बलात्कार आणि विविध गोष्टी केल्या जात आहेत, या गोष्टी अगर आम्ही योग्य वेळी जागृत राहिलो नाही तर भारतामध्ये पण होईल असं सगळे काँग्रेसवालेच बोलायला सुरू झालेलं आहे. म्हणून हिंदूंनी जागृत राहिलं पाहिजे.
भारताच्या वतीनं
नितेशजी, तुम्ही यायच्या आधी अमोल मिटकरींनी म्हटलं होतं की Nitesh Rane अकोल्यात येऊन वातावरण
दुसरा या विषया या विषयावर काय असेल तर बोला. मला ह्या विषय कुठल्याही परिस्थितीत डायव्हर्ट करायचा नाही.
भारताच्या भारत
मला माझ्या हिंदू समाजाची चिंता आहे.
बांगलादेशच्या
राजकारण करण्यासाठी तीनशे चौसष्ट दिवस आहे, एक दिवस हिंदूंसाठी
बांगलादेशच्या प्रती भारतानं काय काय पावलं उचललेली आहेत हिंदूंना वाचवण्यासाठी?
नाही. नाही, आज आमच्या मोदी साहेबांच्या सरकारनी, एन डी एच्या सरकारनी कमिटी गठीत करून तिकडच्या हिंदूंना सुरक्षित ठेवणं आणि तिकडच्या हिंदूंना परत सुरक्षित आपल्या देशामध्ये आणण्यासाठी सगळं नियोजन केलेलं आहे. त्याची सगळ्या पद्धतीची तयारी झालेली आहे. येणाऱ्या दिवसामध्ये बांगलादेशमध्ये असलेल्या हिंदूंना तुम्ही सुरक्षित आपल्या घरी परतताना दिसेल दिसाल.
पहिला कॅम्प कुठे असेल?
तर संजय राऊतांनी पोचट असा शब्द
हा
लोचट मुख्यमंत्री म्हणून म्हटलेला आहे त्यांनी.
उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री, लोचट मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना म्हटलं आहे.
संजय राऊतांनी आज अकोल्यातच म्हटलं
हो, हा पण स्त्री लंपटच आहे. एका डॉक्टर महिलेवर काय केलं म्हणून तर ह्याला महाराष्ट्राच्या चित्रपटाचा Shakti Kapoor म्हणतो ना आम्ही. चला, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.